महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष, तिन्ही पक्षांचे आमचे अध्यक्ष आणि कार्यकर्ते या ठिकाणी एक मोर्चाचं निवेदन देण्यासाठी आणि तहसीलदार कचेरीवर आपल्या स्वतःच्या मागण्या मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या तालुक्यामध्ये याच्या अगोदर देखील या मागण्या मांडण्याचं काम आणि त्याच्यासाठी उपोषण करण्याचं काम देखील नेते मंडळींनी केलं, परंतु शासनाने नुसतीच घोषणा घेतली आणि त्याची काही दखल घेतली गेलेली नाही. खऱ्या अर्थाने junnar तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, या सगळ्याच परिसरामध्ये एक दहशतीचं वातावरण असताना थ्री फेज लाईटची साधी मागणी देखील मान्य झाली नाही आणि त्याची काहीही कार्यवाही होताना दिसत नाही. इथे सगळे लोक अधिकाऱ्यांशी भांडतात, अधिकाऱ्यांच्या कुठलीही गोष्ट हातात नाही. आमची अशी मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कमीत कमी खोटं तरी बोलू नये, जे ते बोलतात त्याची कार्यवाही तरी करावी, कारण राज्याचा मुख्यमंत्री खोटं बोलतो हा मेसेज समाजामध्ये वाईट जाईल.
राज्याचे मुख्यमंत्री काय खोटं बोलले?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, थ्री फेज लाईट तुम्हाला दिलेली आहे. बिबट्याच्या
मुख्यमंत्र्यांना कोण भेटलं?
मुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली अजित पवारांनी, त्यांनी हा, त्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यावेळेला मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये ही मागण्या मान्य केलेल्या आहेत शासनाने असं जाहीर केलेलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार.
ते शासनाचेच प्रतिनिधी आहे, मग शासनाच्या प्रतिनिधींनी कुठलीही खोटी गोष्ट बोलू नये. आणि या तालुक्यामध्ये जी बिबट्यांची दहशत आहे याच्यामध्ये कुठलीही कार्यवाही गेल्या 8 दिवसात देखील होताना दिसत नाही. लोक त्रासलेले आहेत, अनेक लेकराबाळांचा प्रपंच उघड्यावर पडतोय. सगळ्या लोकांना आता पाऊस पाणी सुरू झालेलं आहे, सातत्याने लाईट जाते आणि त्या निमित्ताने अधिक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी कांद्याच्या प्रश्नामध्ये लक्ष घालतो म्हणून निवडणुकीच्या निमित्ताने सत्तेतल्या बऱ्याच लोकांनी आश्वासनं आपल्याला दिली होती, परंतु तशा प्रकारचं कुठलंही काम झाले नाही. कर्नाटकामध्ये कांद्यावरची बंदी उठवली, पण महाराष्ट्रामध्ये मुद्दाम होऊन अन्याय करतात आणि हा अन्याय आमच्यावर होऊ नये याच्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. या ठिकाणी बिबट्यांचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये शासनाने ठोस भूमिका घेऊन त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची वाट न पाहता ताबडतोब आदेश देऊन या ठिकाणी कार्यवाही करायला पाहिजे. नुसते बिबटे पकडून भागणार नाही, तर त्याचा बंदोबस्त नीटनेटका केला पाहिजे आणि थ्री फेज लाईट देऊन या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. मेंढपाळ असतील, शेतकरी असतील, पाणी भरण्याचा प्रश्न असेल, शेतात जाण्याचा प्रश्न असेल, तो गंभीर झाला आहे. शाळेत गेलेली मुलं परत येतील की नाही अशी सगळ्या पालकांना काळजी लागलेली असते. अशा परिस्थितीमध्ये गेले 4-6 महिने हा प्रश्न सातत्याने मांडला जात असताना शासन बघ्याची भूमिका घेते याचा आम्हाला आश्चर्य वाटतंय. आमची या आंदोलनाच्या निमित्ताने शासनाला विनंती राहील की या बिबट्याच्या प्रश्नामध्ये तातडीने लक्ष घालावं. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये ज्याप्रमाणे नागपूरच्या अभयारण्यामध्ये थ्री फेज लाईट दिलेली आहे, त्या धर्तीवर या junnar, आंबेगाव, संगमनेर या सगळ्याच बिबट्यांच्या वास्तव असलेला जो भाग आहे या भागामध्ये थ्री फेज लाईट देण्याचं काम शासनाने केलं पाहिजे. आणि कांदा निर्यातीच्या बद्दल एक चांगली भूमिका घेऊन, कांद्याचा प्रश्न फार मोठा आहे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो आणि भांडवली खर्च देखील वसूल होत नाही, ही शोकांतिका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. काल निवडणुका झाल्या, त्या निवडणुका देखील कौल देताना लोकांनी सरकारच्या विरुद्ध कौल दिलेला आहे. त्याचं एकमेव कारण होतं की शेतकऱ्यांच्यावर सातत्याने अन्याय झालेला आहे. ज्याला अन्न लागतं, ज्याला रोटी लागते, ज्याला कामधंदा लागतो, त्याला कुठलाही पक्ष नसतो. पोट हे त्याचं भरलेलं नसेल त्यावेळी त्या पक्षाचा विचार करत नाही. सातत्याने जे सरकार त्यांच्यावर अन्याय करतं त्या सरकारचा विचार करून त्या सरकारच्या विरोधात जातात. माझी सरकारला विनंती राहील की आपल्या हातात सत्ता आहे, सत्ता असताना देखील आपण या शेतकऱ्यांना मदत करत नाही, ही गोष्ट मोठी गंभीर आहे आणि याचा परिणाम लोकांना भोगावा लागतोय. लोकांना गंभीर परिणाम भोगावे लागेल, शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त व्हावेत यासाठी हे सरकार बनलेली नसतात, तर कल्याणकारी राज्य निर्माण करण्याच्यासाठी सरकार तयार झालेली असतात. तर कल्याणकारी राज्य म्हणून या राज्य शासनाची प्रतिमा होण्याच्यासाठी ज्यांच्या हातात सरकार आहे त्यांनी प्रयत्न करावेत अशी आमची विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस पक्ष या सगळ्या पक्षांच्या वतीने आम्ही तहसीलदार कार्यालयात निवेदन द्यायला आलेलो आहोत आणि या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने योग्य ती कार्यवाही करण्याची आमच्या सगळ्यांच्या वतीने, आमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या वतीने मायबाप सरकारला विनंती आहे. आम्ही फार चांगल्या शब्दात चांगल्या आशेने सरकारकडे पाहतोय. सरकारने जर कार्यवाही केली तर सरकारचं अभिनंदन देखील करू, परंतु कार्यवाही करायला पाहिजे आणि गोरगरिबांच्या प्रपंचामध्ये मदत करण्याची संधी शासनाला आहे, ती संधी शासनाने गमावू नये अशा प्रकारची शासनाला आमची विनंती आहे.